Nandore, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे शाळकरी विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू. नांदोरे चौकात अतिक्रमणाचा विळखा. ॲक्सिडेंटला जबाबदार कोण? ॲक्सिडेंटचे नेमके कारण काय? विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू. जनमानसातून चर्चा चालू आहे. अतिक्रमण हा एकमेव ॲक्सिडेंटचा मुद्दा आहे. नांदोरे ग्रामपंचायतचे अतिक्रमण या मुद्द्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष. ॲक्सिडेंटला जबाबदार असणाऱ्यावर कारवाई होणार का? बस चालक, मालक की अतिक्रमणधारक? नांदोरे चौकामध्ये बराच वेळ वाहतूक अडथळा निर्माण झाला होता. पोलिसांनी वेळीच दखल घेऊन वाहतूक सुरळीत चालू केली. अपघातात मृत्यू पावलेल्या विद्यार्थ्याचे नाव राजवीर दयानंद कदम, वय वर्ष 12 असे ऐकवयास मिळते. ज्ञानदीप हायस्कूलची बस व सायकलस्वार विद्यार्थी यांच्यात ॲक्सिडेंट झाल्याची चर्चा चालू आहे. अतिक्रमणामुळे ट्रॅफिक झाल्यामुळे विद्यार्थी बसच्या पाठीमागे सायकल घेऊन उभा असताना बस चालकाच्या दुर्लक्षपणामुळे विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. नांदोरे पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. पंढरपूर तालुका प्रतिनिधी, MK news, Karkamb.